नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागात नैनाचे लग्नाचे काही विधी सुरू होतात. तर तेथे जमलेल्या बायका असतात, तर त्यातील एक बाई म्हणते की कला, त्या मुसळामध्ये धान्य टाक. आणि त्याचवेळेस राहुल हा नैनाला मेसेज करत असतो आणि नैनाला त्या मुसळाला हात लावण्यासाठी बसवलेले असते. तर कला त्यामध्ये धान्य टाकते आणि नैना ही राहुलला मेसेजचा रिप्लाय देत असते. तेवढ्यात ती एक ताई म्हणत असते की नैना, आम्ही सर्वजणी बायका तुझ्या नवऱ्या मुलीसोबत ह्या मुसळाची तीनदा ती मुसळ धरणार आणि चौथ्यांदा फक्त नवऱ्या मुलीनीच ती मुसळ धरायची असे सांगते. आणि नैनाला विचारतात की तुझ्या लक्षात आले का, म्हणून सर्वजणी बायका ती मुसळ पकडतात. नैनाचे मात्र सर्व लक्ष मोबाईलमध्ये असते. तेव्हा संगीता म्हणते की अगं नैना, तुझं लक्ष कुठे आहे, म्हणून नैना जोरात ओरडते, धरण्यासाठी सांगते. तेव्हा नैना आपल्या हातातील मोबाईल बाजूला ठेवते आणि मुसळ धरते. त्यानंतर इकडे अद्वैतने राहुलच्या हातातील मोबाईल घेतलेला असतो. तर राहुल खूप टेन्शनमध्ये येतो. अद्वैत म्हणतो की अरे इतकं टेन्शन घेऊ नकोस, मी तुझी चॅट वगैरे काही वाचणार नाही. राहुल घाबरतच विचारतो की अरे नेमकं काय झाले. तेव्हा मला नैनाला फोन करायचा, कारण काकीने ऑलरेडी माझा मोबाईल तिच्याकडे ठेवला. तेव्हा राहुलच्या लक्षात येते की चॅट तर ओपनच आहे आणि जर याने जर बघितलं तर पूर्ण वाट लागेल, म्हणून तो आणखीन टेन्शनमध्ये येतो. तेव्हा अद्वैत फोन दाखवतो आणि हे काय आहे असे विचारतो. तर राहुल घाबरतच विचारतो की काय. तेव्हा अद्वैत म्हणतो की अरे फोन तर लॉक आहे. राहुल लगेच हातातून फोन घेतो आणि मी लॉक उघडून देतो असे मुद्दाम तो अद्वैतला म्हणतो. आणि लगेच राहुल अद्वैतला नैनाला फोन लावून देतो. तर नैना राहुलचा फोन म्हणून नेमकं काहीतरी याचं अर्जंट काम असणार म्हणूनच त्याने फोन केला असणार असा विचार करते आणि मुसळ सोडून लगेच फोनवर बोलण्यासाठी बाजूला निघून जाते. तर कला ती मुसळ पकडते. संगीताला तर खूप मोठा धक्का बसतो. सर्वांना धक्काच बसलेला असतो. तर संगीताला आठवते की ती अंगठीसुद्धा ही नैनाच्या ऐवजी कलाच्याच हातामध्ये अद्वैतकडून गेलेली असते आणि ती आंब्याची डहाळीसुद्धा ही नैनाच्या हाताने खाली कोलमडली असते. तर ते सर्व आठवून तिला आणखीनच टेन्शन येते की हा नवीन काय संकेत आहे. त्यावर नैना बाहेर बोलण्यासाठी येते आणि फोन उचलते. तर अद्वैत सांगतो की मी अद्वैत बोलतो. तर नैनाचा चेहरा पूर्ण असा नाराज होतो आणि हा तर अद्वैत आहे, मी राहुलच्या फोनची वाट बघत होते, याला नेमकं माझ्याशी आता काय बोलायचे असेल. आणि इकडे संगीता तर खालीच बसते. तर त्या ताई विचारतात की अगं कला, हा विधी तर नवऱ्या मुलींनी करायचा असतो. तेव्हा दुसरी ताई कलाला विचारते की अगं नैना अशी घाणा सोडून कुठे गेली आणि असा घाणा सोडून जायचे नसते हे तिला माहिती नाही का. तर कला घाबरतच उठते आणि त्या बायकांना सांगू लागते की इतक्या वेळ ते मुसळ नैनाताईच्या हातातच होते, परंतु नैनाताई तिकडे गेल्यामुळे ते खाली पडले असते आणि तिला तो महत्त्वाचा फोन आला म्हणून ती बाहेर बोलण्यासाठी गेली. आणि परत संगीताजवळ येऊन तिला म्हणते की आई, तू टेन्शन घेऊ नको, ते मुसळ खाली पडले असते म्हणून मी त्याला पकडले. मुसळ खाली पडल्यानंतर कुठला अपशकुन होतोय की काय अशी हुरहुर लागायला नको म्हणून मी ते मुसळ पकडले. तर त्या बायकातील ताई एक पुढे येते आणि संगे नैनीला काही रीतीभाती कळतात की नाही, उद्या तिचं लग्न होते आणि ती आज असे वागते, उद्या तिच्या संसाराचं काय करेल ग ही. संगीताला आणखीनच टेन्शन येते. तर इकडे अद्वैत नैनाला विचारत असतो की लग्नाची तयारी कुठपर्यंत आली आणि आमच्या घरी तर विचारूच नको, आपल्याकडे खरंच किती किती विधी असतात आणि धुमधडाक्यात अशी आमच्या घरी तयारी करत आहे असे तो सांगत असतो. आणि खरंच हे सर्व बघून मला खूप गंमतसुद्धा वाटते आणि आश्चर्यसुद्धा, मी सुद्धा खूप एन्जॉय करतोय. तेव्हा नैना बोलून जाते की अच्छा. तर अद्वैत विचारतो की फक्त अच्छा, तुला नेमकं काय वाटते ते तू मला सांगू शकतेस? परंतु नैना, या सर्वातून मला काय जाणवले हे तुला ऐकायचे का? आणि या सर्व विधीमुळे तुझ्यातलं आणि माझ्यातलं नातंही आणखीन घट्ट होत जाणार. आपल्या भविष्यातील जोडीदाराला जोडण्यासाठी हे सर्व विधी केले जातात. यामागे भावना तर आहे, परंतु सायन्ससुद्धा. राहुल मात्र हे सर्व बोलणे ऐकून हसू लागतो. त्यानंतर इकडे बायका म्हणत असतात की अगं फोनचं डबडं वाजलं म्हणून कोणी असे मुसळ सोडून पळून जातेत का? आणि जर मुसळ खाली पडले असते तर केवढा अपघात झाला असता, अपशकुन घडला असता. आणि कलाने मुसळ धरल्यामुळे हा विधी पार पडला. आणि दुसरीसुद्धा एक अर्चनाताई म्हणते की कला होती म्हणून हा विधी पार पडला, नाहीतर हा विधी नवऱ्या मुलीनेच पार पडायचा असतो. तेव्हा कला म्हणते की जाऊन द्या, जे झाले ते झाले. आणि आईला म्हणते की आई, एखादी गोष्ट अपूर्ण राहण्यापेक्षा ती पूर्ण झाली आणि ती सावरणं कधीही चांगलेच असते आणि राहिलेला हा विधी ताईच पूर्ण करणार, त्यामुळे आई तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस. आणि संगीताला समजावू लागते की नैनाताईने हे पूर्ण म्हणजे मुद्दाम नाही केले गे, पण संगीता काही ऐकत नाही आणि आतमध्ये निघून जाते. आणि नैना फोनवर बोलतच असते तर संगीता तेथे येऊन तिचा फोन हिसकावून घेते आणि लग्न होणार तुझं, त्यामुळे कसे वागायचे कसे नाही हे जरा शिकून घे आणि आता लग्न होईपर्यंत ह्या फोनच्या डबड्याला जर तू हात लावला तर गाठ माझ्याशी आहे असे बोलून तो मोबाईल आपल्या हातामध्ये घेते आणि नैनाच्या हाताला धरून ती बाहेर घेऊन जाते. तर अद्वैत इकडे हॅलो हॅलो करत असतो आणि फोन कट झालेला असतो. तर अद्वैत टेन्शनमध्ये येतो. तर राहुल म्हणतो की काय रे, काय झाले? तेव्हा अद्वैत म्हणतो की फोन कट झाला. तेव्हा राहुल म्हणतो तिच्या घरी लग्नाची गडबड गोंधळ चालू असेल आणि या सर्वांमध्ये ती तुझ्याशी फोनवर बोलत बसणार का? म्हणून त्याला समजावून राहुल अद्वैतला आतमध्ये घेऊन जातो. त्यानंतर इकडे संगीता नैनाला घेऊन येते आणि तिला पुन्हा त्या मुसळाजवळ बसवते. नवरी मुलगी आली असे त्या बायकांना सांगते आणि नैनाला म्हणते की हे सर्वजणी जे काही करतात ते तुझ्या सुखासाठी तुझं आणि अद्वैत रावांचं आयुष्य सुखी व्हावं त्यासाठी हे सर्व करतात. तेव्हा कलासुद्धा नैनाला समजावते आणि त्या बायकासुद्धा. त्यानंतर इकडे अद्वैतसुद्धा आलेला असतो आणि इकडेसुद्धा तो घाणा भरण्याचा कार्यक्रम सुरू असतो. तर लगेच राहुल जायला निघतो. तर सरोज विचारते की अरे राहुल, तू कुठे निघालास? अद्वैत नंतर तुझासुद्धा नंबर आहे, तू सर्व या गोष्टीसुद्धा शिकून घे. तेव्हा अद्वैत त्या उखळीजवळ बसतो आणि त्यातील एक मावशी असते ती सरोजला म्हणते की उखळीला आता तू हळदी कुंकू लाव. तर सरोज हळदी कुंकू लावते आणि इकडे संगीतासुद्धा ही उखळीला हळदी कुंकू लावते. नैनासुद्धा हळदी कुंकू वाहून उखळीची पूजा करते. तेव्हा ते सर्व विधी बघून राहुल विचारतो की हे सर्व कशासाठी? तर रजनी म्हणते की अरे हे सर्व विधी केल्यानंतरच घर हे लग्नघर म्हणून वाटायला लागते, पाहुणे येण्याची ही सुरुवात होते. राहुल विचारतो की हे सर्व मला मान्य आहे, परंतु लग्न हे तर एक पर्सनल अफेअर असतं, मग हे सर्व कशासाठी? तेव्हा अद्वैत म्हणतो की अरे लग्न हे पर्सनल अफेअर कसे असू शकते? लग्न तर दोन वेगवेगळ्या फॅमिलींना एकत्र आणते, त्यामुळे आपले फ्रेंड्स, आपले नातेवाईक एकत्र येऊन हे सर्व सेलिब्रेशन करतात. त्यानंतर इकडे कलासुद्धा नैनाला समजावत असते की ताई, तुझं लग्न खूप घाई गडबडीत ठरले, सर्व विधी तुला लग्नाचा अर्थ समजावा म्हणून केले जातात आणि तू जर यामध्ये मनापासून सहभागी झाली तर तुला अजिबात बोर होणार नाही. तेव्हा इकडे अद्वैतसुद्धा राहुलला सांगत असतो की हा तर खूप बेस्ट असा विधी आहे आणि तो मनापासून एन्जॉय करायला हवा आणि ही एक नवीन सुरुवात आहे. तर इकडे कलासुद्धा तेच सांगत असते की नवीन आयुष्याला सुरू करताना नवरा नवरीच्या मनामध्ये एक भीती आणि हुरहुर असते, ती या विधीच्या निमित्ताने कमी होत असते. मोठ्यांचे आशीर्वाद त्यांना मिळतात आणि या निमित्ताने दोन कुटुंब कायमचे एकत्र येतात. तर इकडे अद्वैत जे काही सांगत असतो तर कलासुद्धा तेच बोलत असते आणि इकडे सुद्धा त्या उकळात हळकून टाकले जाते आणि ते गाणं म्हणून बायका कुटू लागतात. तर इकडे सुद्धा तोच विधी सुरू असतो. नयनाला मात्र खूप बोर होत असते. आणि त्यानंतर हा विधी पूर्ण झाल्यानंतर त्या आजी असतात त्या सरोजला सांगतात की यातील हळद एका कुंडीमध्ये काढून घे आणि ज्या दिवशी ही हळद अद्वैतला लावायची त्या दिवशी ती कालवायची आणि त्यातील उष्टी हळद ही अद्वैतची लावून झाल्यानंतर तिकडे नवऱ्या मुलीला पाठवायची. इकडे सुद्धा त्या ताई संगीताला सर्व समजावून सांगतात. त्यानंतर सरोज काही डिझाईन्स आबांना दाखवत असते. तर आबा म्हणत असतात की अगं माझ्या लाडक्या नातवाचं लग्न आहे, त्यामुळे कोल्हापूर असे दणदणले पाहिजे, तुझ्या मुलाचं सुद्धा लग्न आहे, तुझ्या चॉईसचं सर्व काही घे. तर रोहिणी मात्र हे सर्व ऐकून नाक मुरडत असते. तेव्हा आबा जायला निघतात तर समोरून सोहम येतो. आबा विचारतात की सोहम, तुला जे काम सांगितले होते ते तू केलेस का? तेव्हा सोहम म्हणतो, आबा हा तुमचा नातू आहे, तुम्ही जे काही सांगता ते तो कधीच विसरत नाही, मुंडळ्या आणि फेटे आपण घेऊनच जाणार असे सोहम म्हणतो. तर अद्वैत हा खाली येत असतो आणि ते सर्व ऐकतो. तर आबा म्हणू लागतात की अरे जे काही काही करायचे ते अजिबात विसरू नको, कारण माझ्या लाडक्या नातवाचं लग्न आहे. तेव्हा अद्वैत पुढे येतो आणि सोहमला म्हणतो की तुझी ही फिल्मगिरी आहे ती आता येथेच थांबव आणि तू फेटे आणि मुंडोळे आणण्यासाठी कुठे जाणार हे मला माहिती आहे. तू कुठूनही ते आण, परंतु जगदंबा भांडारमधून ते मात्र आणू नकोस. तेव्हा सोहम म्हणतो की नाही दादा, मी का तिकडून आणेन, अख्ख्या कोल्हापुरात एकच ते दुकान नाही ना. तेव्हा अद्वैत म्हणतो की सोहम, ही गोष्ट तू लक्षात ठेव बरं का. तर सोहम म्हणतो की मी तुझ्यासाठी अशा मंडोळ्या घेऊन येईल तर वळून वळून अख्खं कोल्हापूर तुझ्याकडेच बघत राहील. अद्वैत विचारतो की सोहम, नेमकं काय म्हटलास तू? तेव्हा रोहिणी मात्र आबांना म्हणते की अद्वैतच्या लग्नामध्ये तुम्ही जरा जातीने लक्ष घालतात तसे राहुलच्या लग्नामध्ये सुद्धा घाला, ते विसरू नका, नाहीतर तुमचा सगळा उत्साह हा लाडक्या अद्वैतच्याच लग्नात संपून जाईल. मला माहिती आहे की मी तुमची लाडकी लेक नाही आणि मला हे सुद्धा माहिती आहे की राहुलसुद्धा तुमचा लाडका नातू नाही. तेव्हा सरोज उठते आणि रोहिणी हे असे बोलताना तुला काहीच कसे वाटत नाही की घरामध्ये मंगल कार्य आहे, हे असे निगेटिव्ह नाही बोलू, इतकं साधंसुद्धा तुला समजत नाही का? आबा त्यांच्या कर्तव्याला कधीही चुकत नाही हे तुलासुद्धा चांगलंच माहिती आहे. रोहिणी म्हणते की छे छे, डॅड तर कधी त्यांचे कर्तव्य विसरतच नाही, पण कर्तव्याने करायचे आणि प्रेमाने करायचे यात फरक असतो, हो की नाही सरोज वहिनी? तेव्हा अद्वैत पुढे येतो आणि रोहिणीला म्हणतो की आत्या तू अजिबात काळजी करू नको, राहुलच्या लग्नामध्ये तर मी जास्तच उत्साही असेल, कारण त्यावेळी माझी बायकोसुद्धा माझ्यासोबत असेल, आम्ही दोघे मिळून राहुलच्या लग्नाची धुमधडाक्यात तयारी करू. राहुल मात्र हे सर्व बोलणे ऐकत असतो आणि माझ्या लग्नाचा विचार करण्याऐवजी तुझ्या लग्नात नेमकं काय होणार याचा जरा विचार कर असे मनाशी म्हणतो. त्यानंतर इकडे कलाने मेहंदीच्या कार्यक्रमाच्या डेकोरेशनची सर्व तयारी केलेली असते आणि संगीताला विचारते की आई हे सर्व कसे वाटते, तर संगीता तिचं कौतुक करते. तर संगीताच्या लक्षात येते की मेहंदीचे कोण राहिलेले आहे, तर कला म्हणते की मी घेऊनच येते आणि ती निघून जाते. आणि त्याच वेळेस कला ही आपल्या स्कूटीवरून जायला निघलेले असते तर सोहम तेथे आलेला असतो. सोहमला बघून कलाला तर धक्काच बसतो. कला विचार करते की सोहमला तर काही समजले तर नसेल ना, तो आत्ता यावेळी येथे कशाला आला असेल. सोहम गाडीच्या खाली उतरतो आणि कलाताई तेव्हा कला विचारते की अरे सोहम, तू आत्ता यावेळी येथे कसा आलास? अगं मी तुझ्या शॉपवर गेलो होतो, परंतु मला तेथे समजले की तुझ्या बहिणीचं लग्न असल्यामुळे तू शॉप बंद ठेवला आणि त्यांनी मला तुझ्या घरचा पत्ता दिल्यामुळे मी लगेच इकडे आलो. तेव्हा कलाला टेन्शन येते आणि आता इतक्यात आई किंवा नैनाताई घराच्या बाहेर येऊ नये म्हणजे काही व्यवस्थित होईल. कला घाबरतच विचारते की सोहम, तुझं काही काम होते का? सोहम म्हणतो की बघ, अद्वैत दादाचं सुद्धा लग्न आहे आणि तुझ्या बहिणीचं सुद्धा, त्यामुळे मला दादाच्या लग्नासाठी काही मंडोळ्या आणि फेटे लागतात आणि मला तुझ्या शॉपमधल्या मंडोळ्या खूपच आवडल्या होत्या, त्याची ती डिझाईन, आणि अख्ख्या कोल्हापूरमध्ये तुझ्या शॉपमधील मंडोळ्यासारख्या मंडोळ्या मला नाही मिळणार, तर प्लीज मला त्या मंडोळ्या बनवून देशील का?
कला म्हणते की अरे दीन, तू फोन जरी केला असता तरी मी तुझे हे काम पूर्ण केले असते. कला मात्र ही घराकडेच बघत असते. सोहम विचारतो की ताई, कसले टेन्शन आहे का? तर कला नाही बोलते. सोहम म्हणतो की चल मग आतमध्ये आपण काही डिझाईन्स बघूयात. सोहम आतमध्ये जायला निघतो तर कला त्याला थांबवते आणि अरे माझ्या घरामध्ये सुद्धा ताईच्या लग्नाची गडबड आहे, त्यामुळे मी जे काही मंडोळ्या बनवते ते काही घरी नाही आणले, शॉपवरच ठेवलेले आहे. तू आत्ता निघ, मला सुद्धा घाई आहे. मंडोळ्या आणि फेटा तयार झाले का मी तुला कळवते. तेव्हा सोहम जायला निघतो आणि सोहम पुन्हा थांबतो तर कलाला टेन्शन येते आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये संगीता ही कलाच्या हाताला धरून तिला मेहंदी काढायला बसवते आणि त्या मेहंदी काढणाऱ्या मुलीला सांगते की ही माझी मुलगी आहे, तिच्या हातावर छान अशी मेहंदी काढ. तर इकडे अद्वैतसुद्धा मेहंदी काढायला समोर बसतो आणि माझ्या हातावर नैना हे नाव काढा असे सांगतो. तर सर्वजणी खूप हसू लागतात. तर इकडे मेहंदी काढणारी मुलगी विचारते की नवरा मुलाचं नाव काय आहे? तर कला म्हणून जाते की अद्वैत. तर कलाच्या हातावर अद्वैतचे नाव मेहंदीमध्ये काढले जाते. कला आपला हात म्हणजे त्या हाताकडे बघते तर ते अद्वैत नाव बघून तिला तर धक्काच बसतो. तर इकडे अद्वैतसुद्धा नैना आणि अद्वैत त्याच्या हातावरील मेहंदीतील ते नाव बघून खूप खुश होत असतो. तेव्हा आता पुढे काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.